गुड मॉर्निंग सर्वांना, कसे आहात सर्वजण? मी फॉरेस्ट गार्ड प्रियांका तुम्हा सर्वांचे फॉरेस्ट गार्ड प्रियांका या यूट्यूब चॅनलवर खूप स्वागत करते. आज आपण पुढच्या पार्टचा व्हिडिओ पाहणार आहोत. म्हणजे का इथून मागचा एक व्हिडिओ झाला क्वेश्चन पेपरचा, त्यात मराठी आणि इंग्लिश कसे प्रश्न येतात ते आपण पाहिले. आज आपण जी के आणि मॅथ रिझनिंग बद्दल पाहणार आहोत. तर सर्वांनी लक्ष देऊन पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे. तर पहिला प्रश्न आहे जी केचा, महाराष्ट्राच्या शेजारील राज्यांच्या बाबतीत खालीलपैकी कोणते सत्य नाही? हे नीट वाचायचे, शेवटचं सत्य आहे विचारतात किंवा सत्य नाही विचारतात. तर इथे विचारले कोणते सत्य नाही. पहिलं वाक्य आहे त्याच्या आग्नेयाला तेलंगणा आहे, बरोबर आहे. दुसरं आहे त्याच्या पूर्वेला दादरा आणि नगर हवेली हा केंद्रशासित प्रदेश आहे, तर हा पूर्वेला आहे का? तर नाही, हे उत्तर त्याचं बरोबर आहे. आता सेकंड पार्ट, त्याच्या वायव्येला गुजरात आहे, बरोबर आहे. दक्षिणेस कर्नाटक राज्याने वेढा दिला, हे पण बरोबर आहे. तर आता ह्या प्रश्नावरून असं समजते की तुम्हाला काय करायचंय भूगोलच्या बाबतीत, आपलं राज्य आणि राज्याच्या आजूबाजूच्या सीमा, कोणते केंद्रशासित प्रदेश लागू नये, कोणते राज्य लागू नये, आपल्या जिल्ह्याला कोणत्या जिल्ह्याच्या सीमा लागू नये, ह्याचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. ह्यावरून तुम्हाला हे समजून आले. त्यानंतर सेकंड प्रश्न आहे, पवन ऊर्जा क्षमतेनुसार भारताचे स्थान अक्षय ऊर्जा दोन हजार बावीस जागतिक स्थिती दोन हजार बावीस अहवालानुसार कितवे आहे? तर हे दोन हजार बावीस नुसार आहे, दोन हजार बावीसचा अहवाल, त्याचं उत्तर आहे चौथे. आता हे करंट अफेअर्स मध्ये येते, तर करंट अफेअर्स नुसार त्याचं तुम्हाला करायचं. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, घटना आणि वर्ष खालीलपैकी कोणती जोडी योग्यरित्या जुळवलेली नाही? तर पहिले स्वातंत्र्य युद्ध कधी झाले? अठराशे सत्तावन्न, बरोबर आहे. त्यानंतर मुस्लिम लीगची स्थापना एकोणीसशे दहा, बरोबर आहे का? नाही. तर मुस्लिम लीगची स्थापना कधी आहे हे तुम्ही पाहून घ्या. त्यानंतर तिसरा प्रश्न, तिसरा जे आहे वाक्य, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना अठराशे पंच्याऐंशी, हे बरोबर आहे. असहकार चळवळीची सुरुवात एकोणीसशे वीस, हे बरोबर आहे. तर आता इतिहास आला विषय, इतिहासात काय अभ्यास करायचा आहे, घटना आणि त्यांचे वर्ष हे विचारलं जातं. अगदी वरवरच्या घटना करायच्या, तुम्हाला इतकंही डीपमध्ये करायचं नाही. त्यानंतर चौथा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती संस्था भारतात चलन जारी करू शकते? आता कोणती संस्था करू शकते भारतातलं चलन जारी करण्याचं कोण करते? आर बी आय करते आणि भारत सरकार करते, हे तुम्हा सर्वांना माहित आहे. तर इकॉनॉमिक्स मध्ये हे करायचं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न येतो राज्यघटनेचा, भारतीय संविधानानुसार केंद्रीय मंत्री परिषद ही सामूहिकरित्या कोणाला उत्तरदायी असते? आता हे केंद्र आहे, जर राज्य विचारलं असेल तर ती कोणाला विचार जबाबदार असते? राज्यसभेला. केंद्रात कोण आहे स्थायी? लोकसभा आहे, तर ती लोकसभेला जबाबदार असते. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते भारताच्या प्रमुख भौतिक वैशिष्ट्यांपैकी एक नाही? दक्षिणेकडील मैदाने भारताचं वैशिष्ट्य नाहीये का? नाहीये. समुद्रतटीय मैदाने आहे, उत्तरेकडील मैदाने आहे आणि बेटे आहेत. दक्षिणेकडे मैदान आहे का भारताच्या? तर नाही. भारताच्या दक्षिणेकडे काय आहे? दुसरा देश आहे किंवा मग समुद्रच आहे. त्यानंतर सातवा प्रश्न आहे, भारतीय संविधानातील समानतेच्या हक्कात खालीलपैकी कशाचा समावेश नाही? आता समानतेचा हक्क, आपल्याला भारतीय संविधान आलं त्यात काय करायचे? आपले पूर्ण हक्क करायचे, मार्गदर्शक तत्वे करायचे, त्याच्यानंतर मूलभूत हक्क करायचे, मार्गदर्शक तत्वे, मूलभूत हक्क आणि मूलभूत कर्तव्य हे तुमची तोंडपाठ असली पाहिजे, तुमचा एकही मार्क्स जाणार नाही. तर यात काय विचारलंय? समानतेच्या हक्कात कशाचा समावेश नाही? समानतेच्या हक्कात काय? कायद्यापुढे समानता आहे. धर्म, वंश, जात, लिंग आणि जन्मस्थान या कारणावरून भेदभाव करण्यास मनाई, हे पण बरोबर आहे. सार्वजनिक सेवा योजनेच्या बाबतीत समान संधी हेही बरोबर आहे. मग राहिलं काय? भारताच्या राज्यक्षेत्रात सर्वत्र मुक्तपणे संचार करणे हे समानतेमध्ये येत नाही. त्यानंतर आठवा प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या धुळे जिल्ह्यातील अठराशे सत्तावन्नचा उठाव हा भारताच्या नैऋत्य पट्ट्यातील डॅश डॅश गटाच्या सहभागांची साक्ष देतो. आता हे आहे उठाव, अठराशे सत्तावन्नचा उठाव आहे तो महाराष्ट्रातील उठाव कुठे कुठे झाले हे तुम्हाला करायचंय. तर नैऋत्य पट्ट्यात कोण येतो? आदिवासी उठाव येतो, तर ते तुम्हाला करायचंय. त्याच्यानंतर मार्च दोन हजार बावीसच्या अखेरीस राज्याचे घोषित वनक्षेत्र किती होते? एकसष्ट हजार नऊशे सात पॉईंट झिरो स्क्वेअर किलोमीटर होते, जे दोन हजार एकवीसच्या भारतीय वनस्थिती अहवाल नुसार भारत महाराष्ट्र राज्याच्या भौगोलिक क्षेत्राच्या सुमारे किती आहे? वीस पॉईंट एक टक्के आहे. हे तुम्ही पाठ करून ठेवायचे. आता दोन हजार पंचवीसची आकडेवारी येईल, ती आत्ताची सध्याची आकडेवारी सुद्धा वीस पॉईंट एक टक्केच आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, भारतीय उष्णकटिबंधीय चक्रीवादळांबाबत कोणते विधान योग्य आहे? आता हा चक्रीवादळाचा प्रश्न आहे, हा सुद्धा कसा आहे? करंट अफेअरच्या बाबतीत आहे. तर करंटमध्ये दोन हजार बावीसचे चक्रीवादळ आहे. आता त्यानंतर तुम्ही म्हणजे उष्णकटिबंधीय विचारलंय, भारतच्या भारत हा पूर्वेला बंगालच्या उपसागराने आणि पश्चिमेला अरबी समुद्राने वेढलेला असल्यामुळे त्याचा आकार द्वीपकल्पीय असून उष्णकटिबंधीय चक्रीवादळ या दोन महत्वाच्या ठिकाणी देखील उगम पावतात. तर हे वाक्य बरोबर आहे. त्यानंतर दुसरं वाक्य आहे, बंगालच्या उपसागराच्या बाबतीत चक्रीवादळे मुख्यतः डिसेंबर आणि जानेवारीच्या महिन्यात देखील निर्माण होतात. तर हे कसं आहे? चुकीचं आहे. कारण बंगालच्या उपसागरात चक्रीवादळ हे कधी निर्माण होतात? मुख्यतः आता कोणत्या आता ह्या सीझनला निर्माण होतात, मार्च एप्रिल या महिन्यात तयार निर्माण होतात. नंतर अकरावा प्रश्न आहे, हंगामी अगामी ही टिंबटिंब राज्याची आढ राज्यात आढळणारी एक महत्वाची जमात आहे. तर हे जमाती करून ठेवायच्या तुम्हाला, ही कोणत्या राज्यात आढळतात? अंगामी जमात ही नागालँडमध्ये आढळते, हे तुम्ही लिहून ठेवा.
त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते विधान रौलट कायद्याच्या संदर्भात योग्य नाही? आता रौलट कायदा करायचा आहे. महात्मा गांधीजी या कायद्याला विरोध केला, पण मोहम्मद जिना यांनी विरोध केला नाही, हे वाक्य अगदी बरोबर आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, हे खालचे तुम्ही वाचून घ्या पर्याय कसे आहात. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, ज्या ढिगाऱ्याखाली भगवान बुद्धांचे अवशेष दफन करण्यात आले होते ते मोठी मोठी म्हणून ओळखले जातात, तर त्याला काय म्हणतात? ते स्तूप म्हणतात. कान्हेरी लेणी आहे पहा, जिथं स्तूप आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र वन विभागाचे मुख्यालय कुठे आहे? नागपूरला आहे. हे तुम्हाला सर्वांना माहीतच असेल. त्याच्यानंतर महाराष्ट्रातील उष्णकटिबंधीय अर्ध सदाहरित जंगलाची अंदाजे टक्केवारी किती आहे? सात पॉईंट त्र्याहत्तर टक्के आहे. हे लक्षात ठेवायचे. आणि हे झाले प्रश्न. आता तुम्हाला यावर अंदाज आला असेल की जिओग्राफी आणि वनासंबंधात जास्त प्रश्न येतात, त्यावर तुम्ही जास्त फोकस करायचा. त्यानंतर आता इथं मॅथ रिझनिंगकडे पाहूयात. आता हे आहे रिझनिंग पासून, हे कसल्यावर चाललंय? आता हे दिशा ज्ञान चाचणीवर प्रश्न आहे. हा दिशा ज्ञान चाचणीचा प्रश्न आहे, तो तुम्ही करून घ्यायचा आहे. व्हिडिओ पॉज करा आणि प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा. मी फक्त टॉपिक तुम्हाला क्लिअर करत जाते की कोणत्या टॉपिकवर प्रश्न आलेला आहे. तर पहिला टॉपिक आहे दिशा ज्ञान चाचणी. त्यानंतर दुसरा टॉपिक आहे, दुसरा पहा मालिका दिलेली आहेत, मालिका पूर्ण करायची आहे. तीन, सोळा, एकशे पंचवीस. आता हे मालिका समोर कशी जाणार याचा तुम्ही का पाहायचं, सोडवून पहा मित्रांनो. त्याच्यानंतर आहे हा याच्यावर आधारित वार, कॅलेंडरवर आधारित प्रश्न आहे. कॅलेंडरचा टॉपिक चांगला करायचा आहे. त्यानंतर चौथा प्रश्न आहे अक्षरमाला. अक्षरमालेवर प्रश्न येतात, तोही व्यवस्थित करायचा आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे आरशातील प्रतिमा ओळखा. मी तुम्हाला त्या दिवशी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की कशा प्रकारे प्रश्न येतात. तर हे आहे प्रतिमा वरची, त्यापैकी आरशातील योग्य प्रतिमा कोणती ते ओळखायचे, ते तुम्ही नीट ओळखू शकता. व्हिडिओ पॉज करा. याआधी आहे प्रश्न वरचा, पॉज करा आणि नीट पहा तुम्ही. हा आहे प्रश्न, ह्यापैकी कोणती आकृती जुळते ते पाहून घ्यायचं. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे नातेसंबंध. नाते काय आहे? तर नातेसंबंध मी तुम्हाला सांगितलंय, जास्त लोड घ्यायचा नाही. प्रत्येक प्रश्न जेव्हा नातेसंबंधाचा येईल तर आपल्या नात्याशी रिलेट करायचा आहे, सरळ सरळ आपल्या नात्याशी रिलेट करायचं आहे आणि त्याचं उत्तर आपल्याला अगदी सहज येऊ शकते एक दोन तीन मिनिटं, एक मिनिटामध्ये सुद्धा. त्यानंतर पुढचा प्रश्न पण अक्षरमालेवर येते. अक्षरमालेवरचे दोन प्रश्न झाले. हा तिसरा प्रश्न अक्षरमालेवरचा झाला. त्याच्यानंतर कोणते साधर्म्य येतात पहा. आता हे कसं आले, हे रिझनिंग मध्ये येते, कोणता शब्द वेगळा आहे ते ओळखायचं आहे. हे इकडं देश आहेत आणि इकडं राजधानी आहे. त्यानंतर हा एक चौथा प्रश्न अजून एक झाला अक्षरमाला. त्याच्यानंतर हा एक पाचवा प्रश्न अक्षरमालेवरच झाला. त्याच्यानंतर हा झाला पुढील संख्या मालिका पूर्ण करा, बारावा प्रश्न. त्याच्यानंतर नातेसंबंध झाला. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे अक्षरमाला आहे. त्याच्यानंतर आहे मालिका पूर्ण करा. मालिका तुम्ही पूर्ण करायचा आहे व्हिडिओ थांबवून.
झाला इतका हा प्रश्न झाले पंधरा प्रश्न. आता तुम्हाला ह्याच्यावरून माहीत झालं असेल, म्हणजे माहिती तर पडलं असेल शंभर टक्के तुम्हाला की प्रश्न कशा प्रकारचे येतात. आता मॅथ रिझनिंगचं पाहिलं तर कशात प्रश्न आले तुम्हाला जास्त? अक्षरमाला, मालिका पूर्ण करा या संबंधातच प्रश्न आले, कॅलेंडर आलं किंवा नातेसंबंध आले. हे चार टॉपिक पहिल्यांदा तुम्ही प्रेफरन्स द्यायचे आणि एकदम बेस्ट करायचे. त्यापैकी मालिका प्रश्न, मालिका जे असतात म्हणजे जे संख्या, हे हा प्रश्न आहे पंधरा क्रमांकाचा. असे प्रश्न जरा थोडेसे डिफिकल्ट असतात, म्हणजे आकडे लहान असले तरी त्यांचं लॉजिक लावणं अवघड जाते. त्यामुळे प्रत्येक प्रश्नाचं प्रत्येक लॉजिक डेव्हलप करायचंय. आता ह्यामध्ये जेवढे क्वेश्चन आपण घेतले ते पूर्ण मालिका आपण अशीच पूर्ण करत राहणार आहोत. त्यानंतर भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओला. आता सध्या बस टाइम झालेला आहे, तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहायचा आहे. आवडला असेल तर सर्वांना शेअर करा. जसं तुम्हाला फायदा होणार असेल या व्हिडिओचा तर कमेंट्स करा. आपण ही मालिका अशीच चालू ठेवूयात. धन्यवाद.